सिरोंचा तालुक्याला विकासाचे स्वप्न दाखवून सत्ता मिळवणाऱ्यांना आता आपल्याच आश्वासनांचा विसर पडला आहे. बेजूरपल्ली परसेवाडा या 14 किलोमीटरच्या रस्त्याची अवस्था इतकी बिकट आहे की नागरिक आता या रस्त्याला 'नरकाकडे नेणारा मार्ग' असे म्हणू लागले आहेत. या रस्त्यावर जागोजागी मोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे अपघातांची शक्यता वाढली आहे. ही एक मोठी समस्या असूनही प्रशासन आणि सत्ताधारी लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करीत आहेत. या मार्गाचा संबंध जवळपास 20 ते 25 गावांसोबत येतो. दररोज शेकडो शाळकरी विद्यार्थी, कामगार आणि शेतकरी सिरोंचा तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी याच रस्त्याचा वापर करतात. रस्त्याची दयनीय अवस्था असल्यामुळे या सर्व प्रवाशांचा जीव धोक्यात आला आहे. ही समस्या अतिशय गंभीर असताना सत्ताधारी लोकप्रतिनिधी जनतेच्या या समस्येकडे लक्ष देत नाही, ज्यामुळे हे स्पष्ट होत आहे की त्यांना सामान्य जनतेच्या प्रश्नांशी काहीही देणे घेणे नाही. अहेरी विधानसभा क्षेत्रातील सिरोंचा तालुक्यात विकासाचे केवळ गाजर दाखवले जात आहेत. बेजूरपल्ली परसेवाडा आणि मादाराम पुसुकपल्ली या दोन्ही रस्त्यांची अवस्था वाईट झाल्यामुळे हजारो प्रवाशांचे आणि शाळकरी मुलांचे जीव धोक्यात आले आहेत.